तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरनं बघितलं असेल, आमिर डांगेचा प्रवास आत्ता मित्रांनो सर्व पूर्ण झाला आणि बकासूरचं दर्शन पण घेतलं. एकीकडे विठ्ठलाची वारी चालू आहे आणि एकीकडे आपल्या बकासूरला भेटायची वारी त्यांची चालू होती. तर ती आज मित्रांनो त्यांचं स्वप्न पूर्ण झालं आणि बकासूरला भेटून तर नक्की त्यांच्या एक त्यांना त्यांच्या एक व्हिडिओ पडली त्यांच्या यूट्यूब चॅनलवर, आमिर डांगे दादा यांच्या चॅनलवर. तर तिथं आपल्या मामाने सांगितलं आहे की आता एक आगामी एक तुम्हाला तर माहीत असेल की माळशिरसकरांचं मैदान होत आहे. तिथं एक प्रश्नचिन्ह मित्रांनो आ, आहे की नक्की आपला बकासूर त्या माळशिरस मैदानामध्ये दिसणार आहे का? कारण की तुम्हाला तर माहीत असेल, आपली बकासूरची हार फक्त एका कारणामुळे झाली, ती फक्त पब्लिकच्या चुकीमुळे. त्याच्यामुळे आपल्या बकासूरचा हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये हार झाली. तर अ, तीच प्रश्नचिन्ह आहे मित्रांनो की नक्की आपला बकासूर त्या मैदानात दिसेल का? कारण की मामाने सांगितलं आहे त्या बाईटमध्ये की आपण कमिटीला फोन करणार आहे आणि कमिटीने तर मित्रांनो सर्व सोय आपल्या बकासूरची केली की फटीला एक पण पब्लिक नाही पाहिजे. पब्लिकने लागली आपली बकासूरची गाडी तरी एक पण आ, पुढं नाही यायला पाहिजे बकासूरच्या फाटीत हा पब्लिक. कारण की पब्लिक आली आत की सर्व मित्रांनो आपला सर कोण तो तो नंदी असेल की नंदी भेट आहे पब्लिकला बघून ती तासपलटी करतोय. त्याच्यामुळे तो मात्र माहिती आहे, थोडी चुकी पब्लिकमुळे, थोडी चुकी पब्लिकची पण असते. कारण की पब्लिक येते बघायला बकासूरला, तर ती पब्लिक खूप आत येते. त्यामुळे कुठं टॉप मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहेच, कडला गाडी फॉल होते आणि थोड्याच्या चुकीमुळे आपल्या बकासूरचा तिथं पराभव होतो एकाच कारणामुळे, फक्त पब्लिकच्या चुकीमुळे. आणि ती तोंडालाच मित्रांनो, तोंडालाच आपल्या बकासूरची हार होती. कारण की तोंडालाच पब्लिक इतकी भयंकर पुढे येते ना, ती आपल्या नंदीला पण बकासूरला पण कळत नाही नक्की कुठं जायचं आपण. त्यामुळे ती तास पलटी करतो, तिथं आपल्या बकासूरची हार होती. त्यामुळे एक निर्णय घेतलेला आहे की मामांनी आपला बकासूर कमिटीला फोन करणार आहेत मामा आणि त्यांना विचारणार आहेत की आपल्या बकासूरची सोय कमिटीने करायला पाहिजे. कारण की बकासूर पळताना एक पण पब्लिक बकासूरच्या पुढं आणि पट्टीला नसाय पाहिजे. कारण की कमिटीने ही निर्णय मान्य केला तर आपल्याला माळशिरस एक आगामी आ, मैदान येत आहे लवकरच, त्या मैदानामध्ये आणि हिंदकेसरी मैदानामध्ये कुठल्याच दिसणार नाही. तर ही निर्णय कमिटीने नाही घेतला तर आपल्याला बकासूर दिसणार नाही कुठल्याच मैदानामध्ये. आणि कमिटीने तर निर्णय घेतला एक पण पब्लिक आपण येऊन देणार नाही, तर नक्कीच आपल्याला बकासूर मैदानामध्ये दिसणार आहे.